बघा, आज आपल्याबरोबर आहेत सुप्रिया वाघमारे यांचा मुलगा विहान वाघमारे. यांनी त्याचं ॲडमिशन C B S E पॅटर्नच्या इंग्लिश मीडियमच्या शाळेमधून काढून आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये म्हणजे मराठी शाळेमध्ये घेतलेलं आहे. त्याबद्दल सर्वात आधी ह्यांचं जोरात टाळ्या वाजवून स्वागत करूया आपण. तर मी सर्वांना म्हणजे खूप मला आनंद झालेला आहे. शिक्षक दिन आत्ताच होऊन गेलेला आहे. माझ्यासाठी एक खूप मोठी गोष्ट आहे एक शिक्षक म्हणून की जेव्हा एक सुशिक्षित पालक, आता या पण I T पार्कमध्ये जॉबला आहेत, स्वतः एवढ्या छान शिकलेल्या आहेत, पण त्यांनी मराठी शाळेमध्ये, सरकारी शाळेमध्ये मुलाला ॲडमिशन घ्यावं, कसं आलं तुमच्या मनामध्ये?
अ, आम्ही माझं स्वतःचं शिक्षण मराठी माध्यमातून झालेलं आहे. अ, माझे हसबंड पण मेकॅनिकल फील्डमध्ये आहेत, ते पण इंजिनियर आहेत.
बरोबर. अच्छा.
त्यांचंही शिक्षण मराठी फील्डमधून झालेलं आहे.
हं.
पहिले आमची प्राथमिकता मराठी शाळेतून ॲडमिशनचीच होती विहानसाठी, म्हणून आम्ही त्याचं शिक्षण बालवाडीमध्ये मराठीपासून सुरुवात केली होती.
हं. हं.
पण जवळ शाळा सुरू झाली, C B S E पॅटर्नमधून इंग्लिश मिडियमची शाळा होती.
हं.
आमच्या नोकरीच्या निमित्ताने आम्हाला बाहेर सारखं राहावं लागत होतं.
हं.
वेळेच्या अभावामुळे आम्ही सोय म्हणून विहानला C B S E पॅटर्नमध्ये ॲडमिशन घेतलं होतं. पण ते तसंच कंटिन्यू झालं दोन तीन वर्ष. पण आम्हाला ते चेंज करायचं होतं मधल्या काळामध्ये.
हं.
मधल्या ह्याच्यामध्ये भरपूर काही गोष्टी शिकायला मिळाल्या जेव्हा विहान शाळेमध्ये होता.
हं.
बऱ्याच गोष्टींच्या अभावातून किंवा बऱ्याच गोष्टी वेगळ्या आहेत ज्या आम्ही आम्ही ज्या कल्चरमधून आलो आणि विहान ज्या ह्याच्यामध्ये शिकतोय त्याच्यामध्ये आम्हाला फरक जाणवला, म्हणून आम्ही निर्णय घेतला की विहानला आपण मराठी शाळेमध्ये टाकू.
अच्छा.
पण तरीसुद्धा त्याची अंमलबजावणी होत नव्हती.
हं.
मॅडमचे व्हिडिओ बघून आम्ही निर्णय घेतला, कारण मॅडमचे व्हिडिओज आम्ही फॉलो केले काही दिवस, विहानला दाखवले, विहाननी त्यातून तो कसं शिकतोय, काय ग्रास्प करतोय, ह्या गोष्टींमध्ये मला फरक जाणवल्यानंतर आम्ही निर्णय घेतला. मग आठ आठ दहा दिवसांमध्येच आम्ही तुमच्याकडे आलो आणि विहानचं ॲडमिशन आम्ही कन्वर्ट केलं.
अरे वा. बरोबर.
आता ह्यातून मला बऱ्याच गोष्टी कन म्हणजे कन्वे करायच्यात की बऱ्याच पालकांना हे माहिती नसतं की आपला मुलगा इंग्लिश शाळेमध्ये शिकतोय म्हणजे त्याला आपण मराठी माध्यमामध्ये कन्वर्ट करू शकतो की नाही करू शकतो, ह्या ह्या गोष्टींबद्दल संभ्रम असतात.
बरोबर.
तुम्ही डेफिनेटली कुठल्याही मीडियममध्ये जरी शिकत असला, तुम्ही मराठी शाळेमध्ये कुठल्याही कक्षेमध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता आणि त्यासाठी कुठलीही फी नाही आहे. मुलांना जे तुम्ही भरभक्कम फी तुम्ही बाहेर पे करताय ते तुम्ही सेव्ह करू शकता मुलांच्या भविष्यासाठी, कारण मराठी शाळेमध्ये इतक्या स्कीम्स आहेत की मुलांना सगळंच काही अवेलेबल होतं. म्हणजे तुमच्या ॲडमिशनला काहीच पैसे लागत नाहीत.
मोफत शिक्षण.
दुसरी गोष्ट, तुम्हाला युनिफॉर्म मिळतो, शूज मिळतात, शाळेकडून स्कूल बॅग आहे, पुस्तकं मिळतात. इतक्या स बरं, ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एक्झाम्स आहेत, पोषण आहार आहे, पुन्हा शिष्यवृत्तीच्या स्कीम्स आहेत ज्या बाहेरच्या शाळांमध्ये अवेलेबल नाही आहेत.
पोषण आहार. हं. बरोबर.
जसं की जवाहर नवोदय विद्यालयाची परीक्षा असते, प्रज्ञाशोध आहे, इतर भरपूर परीक्षा असतात.
बरोबर.
मुलांना कलागुण दाखवण्यासाठी वाव असतात. म्हणजे तुम्ही राज्यस्तरापर्यंत तुम्ही क्रीडामध्ये म्हणा किंवा तुमची कला असेल तुम्ही त्या पोचवू शकता. मराठी शाळेमध्ये ती कला जोपासली जाते, त्याच्यासाठी तुम्ही एक्स्ट्रा काहीही पे करत नाही.
बरोबर.
दुसरी गोष्ट, ज्या पण आमचा म्हणजे आमचं वैयक्तिक हे होतं की आम्ही जी पण फी आम्ही विहानसाठी भरली, आम्ही त्याचं आर्थिक गणित मांडलं की त्याचं ग्रॅज्युएशन होईपर्यंत आपण जेवढी फीज पे करणार आहे, ठीक आहे, आपण इंग्लिशमध्ये जर आपण कन कंटिन्यू ठेवलं पुढे शिक्षण, पण याची खात्री नाही आहे की तो लास्ट ग्रॅज्युएशनला जाईपर्यंत तो तेवढे स्कोअर करेल की नाही करेल.
हं. हं. हं.
बरं, जरी स्कोअर केला तरी त्याच्या नोकरीपर्यंत त्याच्यासाठी काही अवेलेबल असेल नसेल, की तो नोकरी करू शकतो की नाही करू शकतो, बिझनेससाठी आपल्याकडे फंड अवेलेबल असेल की नाही.
बरोबर. बरोबर.
मग आम्ही डिसाईड केलं की त्याचं दरवर्षी जी आपण फी त्याला भरतो त्याच्या एफ डीज करायच्या पंधरा सोळा वर्षांसाठी, जेणेकरून तो जेव्हा ग्रॅज्युएशन झाल्यानंतर जेव्हा तो बाहेर पडेल, त्याने चांगला अभ्यास केला, तो चांगला घडला तर तो नोकरीसाठी जाऊ शकतो पुढे.
हं. हं. हं.
हे पैसे त्याच्या भविष्यासाठी कामी येतील.
बरोबर.
पण जर तो नाहीच करू शकला तर हे जे साठवलेले पैसे तर त्याला पुढे उपयोगाला येतील, जेव्हा तो काहीतरी बिझनेस करू शकतो, स्वतःच्या पायावरती उभं राहू शकतो. खूप साऱ्या गोष्टींचे अँगल्स असतात. म्हणजे हा डिसिजन घेताना कितीतरी गोष्टींचा विचार आम्ही केला होता. म्हणजे सामाजिकदृष्ट्या झालं, आर्थिकदृष्ट्या झालं, त्याला स्वतःला काय झेपतंय ते.
बरोबर.
दुसरा पॉईंट हा होता की नैतिक मूल्य जे असतात, जी मराठी शाळेमधून तुम्हाला शिकायला मिळतील, जसं की शिक्षक पालकांसारखे शिकवतात. म्हणजे मुलांची कोणाची वेणी सुटली असेल तर तुमची वेणी बांधून दिली जाते, मुलांचे बटन्स ठीक नसेल तर शिक्षक लिटरली बटन्स तुमचे शिवून देतात.
<laughs>
की ह्या गोष्टींची अपेक्षा तुमची इंग्लिश शाळेमध्ये हे ठेवलं जातं की तुम्ही घरून येतानाच तुम्ही सगळं व्यवस्थित करून या. पण ऐनवेळी ग्राउंडवरती काय होत असेल, मुलं तयार होऊनच येतात सगळे, पण काही झालं तर हे शिकवलंही जातं इथे मुलांना. हे विशेष आहे की मुलं सुद्धा एकमेकांना जपून घेतात. म्हणजे आता विहानला इथे ऍडमिशन घेतल्यापासून सगळी मुलं त्याला मदत करतात, कारण तो इंग्लिश मीडियम मधून आलेला आहे, त्याला मराठीमध्ये काही काही शब्द जड जातात, जसं की चव्वेचाळीस किंवा बहात्तर झालं, हे झालं, लिहायचं कसं, मुलं मदत करतात एकमेकांना.
बरोबर. बरोबर.
तो घरी आल्यानंतर सांगतो, त्याला ग्राउंडवरती खेळणं झालं तर त्याचा जो मूड आधी होता आणि आता जो आहे त्याच्यामध्ये भरपूर फरक आहे.
हं. हं. बरं. म्हणजे फरक आहे हे खूप महत्त्वाचं आहे. मी त्यांना एक महिना सांगितलं होतं, त्याला एक महिना शाळेत येऊ द्या, बसू द्या, त्याला कसं वाटतं, त्याला शाळा आवडते का ते आपण पाहूया आणि मग फायनल डिसिजन घेऊया. कारण एका इंग्लिश मीडियमच्या शाळेमधून डायरेक्ट मराठी मीडियमच्या शाळेत येणं खूप मोठं चॅलेंज आहे आणि हा त्याच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट आहे. त्यामुळे मी त्यांना काय म्हटलं, लगेच घाई करू नका, एक महिना आपण त्याचं वागणं, त्याचा अभ्यास करणं, त्याला आवडतंय का हे महत्त्वाचं आहे. शिकायचंय त्याला, आपल्याला नाही. पण आज तो आनंदाने या शाळेमध्ये शिकतोय. विहान इकडे ये बाळा.
हा आहे आमचा विहान. याला तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच व्हिडिओमध्ये. हा पण तेवढ्याच आनंदाने प्रत्येक कृतीमध्ये सहभागी होतो, शिकतो आणि नव्याने स्वतःच्या सुद्धा कल्पना मांडतो. तर कसं वाटतंय बाळा तुला?
मला खूप छान वाटते ह्या शाळेत.
हा व्हिडिओ करण्यामागचा एकच उद्देश आहे की जिल्हा परिषदची शाळा किंवा मराठी शाळा ही मुलांना शिकवते, घडवते. फक्त शिकवत नाही तर घडवते. तर आपणही सर्वांनी हा विचार करा, जे कोणी हे व्हिडिओ बघत असेल त्यांनी विचार करा की मातृभाषेतून शिक्षण म्हणजेच प्रगतीचं लक्षण. तर याच गोष्टीवर आपण आता थांबूया. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जोरात टाळ्या वाजवून यांचं स्वागत करूया.